दोन हजार चोवीस संपायला फक्त एक महिना बाकी आहे आणि हा हे वर्ष अ, काहींना स्लो गेलं असेल, काहींना खूप फास्ट गेलं असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे वर्ष सुरू होण्याच्या आधी अ, आपले काही ह्या वर्षासाठीचे गोल्स आपण ठरवलेले असतील की मी ह्या दोन हजार चोवीसमध्ये हे करणार आहे, ते करणार आहे, माझं इतकं टार्गेट आहे, ते मला करायचं आहे. मग ते अ, कोणत्याही अ, सेक्शनमधलं असू शकतं, जसं हेल्थ रिलेटेड, मनी रिलेटेड किंवा तुमच्या फॅमिली रिले रिलेटेड, रिलेशनशिपच्या रिलेटेड, असे जे काही तुमचे गोल्स असतील ते काहींनीच अचीव केले असतील हंड्रेड पर्सेंट, काहींनी एटी पर्सेंट, काहींनी फिफ्टी, तर काहींनी काहीच नाही असं झालं असेल. तर ज्यांनी हंड्रेड पर्सेंट अचीव केलेले आहे त्यांचा फोकस त्यांच्या टार्गेटकडे असेल आणि त्यांच्या काही अशा सवयी असतील ज्या त्यांना टार्गेटपासून दूर करत नसतील. पण ज्यांनी काहीच अचीव केलेले नाही आहे किंवा अगदी कमी केलेलं आहे त्यांच्या अशा काही सवयी असतील ज्या त्यांना टार्गेटपासून दूर करतात. तर त्या अशा कोणत्या सवयी आहेत आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून येणारा दोन हजार पंचवीस आपल्यासाठी चांगला ठरेल, आपल्याला जे हवं आहे ते मिळवून देईल आणि आपला जो अमूल्य वेळ असतो तो वाया जाणार नाही. कारण अशा बऱ्याचशा सवयी आपल्यामध्ये असतात की ज्या आपला वेळ घेतात. त्याचप्रमाणे समजा हेल्थ रिलेटेड गोल गोल असतील आणि तुमच्या जर चुकीच्या सवयी असतील तर ते तुम्हाला कधीच चांगली हेल्थ अचीव करू देणार नाहीत. तर अशा कोणत्या सवयी आहेत ज्या आपण रिप्लेस केल्या पाहिजेत चांगल्या सवयींनी, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली चुकीची सवय ती म्हणजे रात्री वेब सिरीज बघत राहणे. म्हणजेच जे नेटफ्लिक्स असतं किंवा प्राईम असेल आपलं किंवा असे बरेचसे सिरीज वेब सिरीजचे प्लॅटफॉर्म्स असतात, त्याचं असं जसं काही आपली स्पर्धा लागलेली आहे की मी आज नाही बघितलं तर मला उद्या बघायलाच मिळणार नाही, किंवा मी आज जर सगळे एपिसोड्स बघितले नाही तर मग रात्री कितीही वाजो, दोन तीन चार अगदी सकाळ उजाडो, पण मी ते बघणारच. आणि ह्याचं एक दिवस नाही होत का, एक एक वेब सिरीज संपली की दुसरी, दुसरी संपली की तिसरी, असं हे चालूच राहतं आणि आपण ते बघतच राहतो. तर ही चुकीची सवय आपल्याला रिप्लेस करायची आहे कशाने, तर झोपण्याने. वेळेवर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं. कारण जर तुमची झोप व्यवस्थित नसेल तर तुमच्या हेल्थवर त्याचा परिणाम होणार आहे आणि हेल्थवर परिणाम झाला तर कसलं काय आपण गोल अचीव करू, करिअरचा वगैरे काहीच होणार नाही. म्हणून मग हे जे ॲडिक्शन आहे वेब सिरीज एकामागे एक एकामागे एक बघायचं ते बंद करायचं आहे. ना टी व्ही कुठे पळून जातोय, ना तुमचा मोबाईल, ना काहीच नाही. रोज एक एपिसोड बघा, बस करा, झोप वेळेवर झोपत जा आणि त्यासाठी मोबाईल तो बाजूला ठेवत जा, म्हणजे मग तुम्हाला सवय वेळेवर झोपायची लागेल. दुसरी चुकीची सवय म्हणजे नेहमीच फास्ट फूड खात राहणं.
एक तर घरी बनवायचा कंटाळा किंवा मग वेळच नसतो किंवा मग ती फास्ट फूड खायची इतकी आपल्याला सवय लागलेली असते, कारण ती चटक असते जी आपल्याला म्हणतो ना जिभेला एक चव लागलेली असते त्या गोष्टींची, आपल्याला खावं खावंसंच वाटतं ते. पण ते फास्ट फूड खाल्ल्यामुळे सुद्धा तुमच्या हेल्थवर परिणाम होणार आहे आणि जेव्हा तुमच्या हेल्थवर परिणाम होतो तेव्हा तुमच्या एनर्जीवर परिणाम होतो. तुम्ही स्लो डाऊन होता, ड्रेन होतात आणि तुम्हाला काहीच काम करायची इच्छा होत नाही. म्हणून मग ही सवय आपल्याला रिप्लेस करायची आहे होममेड खाण्याने. म्हणजे जे काही तुमचं होम कुक फूड आहे ते खाण्याने. जर तुम्हाला स्वतःला बनवता येत नसेल तर तुम्ही मेड लावू म्हणजे कुक लावू शकता आणि त्यांच्याकडून बनवून घेऊ शकतात. पण ही सवयसुद्धा आपल्याला ह्या वर्षामध्ये रिप्लेस करायची आहे. नेक्स्ट म्हणजे टॉक्झिक फ्रेंड्स. आपल्या ग्रुपमध्ये किंवा सराउंडिंग्समध्ये आपल्या डेलीच्या डेली बेसिसमध्ये आपण ना अशा लोकांना भेट, आपले असे फ्रेंड्स असतात जे थोडेसे टॉक्झिक नेचरचे असतात. म्हणजे आयदर ते त्यांच्या कंप्लेंट्सच आपल्याला नेहमी सांगत असतात किंवा आपल्याला त्याच्यासाठीच ठेवलेलं असतं की हे आपल्या कंप्लेंट्स ऐकून घेतात, आपले जे काही रडगाणं आहे ते आप-, आपल्याला ऐकून घेतात आणि आपण त्यांना कधीतरी एक सल्ला दिलेला असतो, तर ते, ते नेहमीच आपल्याला त्यांच्या कंप्लेंट सांगतात. बघा, ट्रू फ्रेंड्स असणं, त्यांच्या कंप्लेंट्स कधी-कधी सांगणं, आपण त्याच्यावर सोल्युशन देणं ही खूप गोष्ट वेगळी आहे. पण काही जण असतात ना, ते असे नेहमीच रडके असतात, नेहमीच क्रिबिंग, कंप्लेनिंग, क्राईंग असेच असतात. तर असे फ्रेंड्स किंवा जे आपल्या, अ, प्रगतीवर जळतात, आपल्या ब-, बद्दल मागे काही बोलतायत, चार चौघात म्हणजे मा-, आपल्या मागे काही बोलतायत, असे फ्रेंड्स ठेवायचेच नाही. त्यांना इग्नोर करायचं आणि हळूहळू त्यांचा कॉन्टॅक्ट कमी करून बंद करायचा आहे. आणि मग अशा फ्रेंड्सला रिप्लेस कशाने करायचं, तर मेंटॉर्स, असे की ज्याच्यापासून आपल्याला काहीतरी मोटिवेशन मिळेल, एक हॅपी वाइब्स मिळतील, पॉझिटिव्हिटी मिळेल, आपल्याला आपण आयुष्यामध्ये काहीतरी करायचंय अशी आपल्याला प्रेरणा मिळेल, असे लोक आपल्या सराउंडिंगमध्ये आपण ठेवायचे असतात, आपल्या कॉन्टॅक्टमध्ये ठेवायचे असतात. नेक्स्ट म्हणजे टी व्ही खूप बघणं. जसं वेब सिरीज बघतो ना, तर काहींना सवय असते भरपूर टी व्ही बघायचा. जर तुम्हाला ती सवय असेल तर ती रिप्लेस करा बुक रीडिंगने. बुक रीडिंग केलं की आपलं डोकं पण शांत राहतं, आपल्याला नॉलेजमध्ये आपल्या वाढ होते, गणगण होत नाही. म्हणून जर तुम्हाला टी व्ही जास्त बघायची सवय असेल तर ती हळूहळू बुक रीडिंगमध्ये कन्वर्ट करा. नेक्स्ट, कंप्लेनिंग. जर तुम्हाला सतत तक्रार करायची सवय असेल, एका पॉइंटला आपल्याला कळतं की आपण नेहमीच तक्रार करतोय, समोरच्याला करतोय, घरातल्यांशी करतोय, असं सगळ्याच तक्रारींची जर तुम्हाला सवय असेल तर ती तक्रारींची सवय तुम्ही रिप्लेस करा ग्रॅटिट्यूडने. डोक्यात तक्रार आली तर लगेच तिला ग्रॅटिट्यूडने रिप्लेस करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक पडेल. नेक्स्ट म्हणजे ओव्हर थिंकिंग. ओव्हर थिंकिंग, कोणत्याही गोष्टीचं ओव्हर थिंकिंग करायचं, या गोष्टीवर मी पण वर्क करत आहे आणि बऱ्यापैकी मला, अ, रिझल्ट चांगले मिळत आहेत. जर तुम्हाला ओव्हर थिंकिंगची सवय असेल तर त्या सवयीला रिप्लेस करा तुम्ही ॲक्शनने.
आपण काय करतो, आपल्याला खूप काही करायचं असतं आणि आपण काहीच करत नाही, कृत्यच करत नाही. तसं न करता डोक्यातल्या डोक्यात विचार नका ठेवत जाऊ, ओव्हर थिंकिंग नका करत जाऊ. त्याच्यापेक्षा पेपर घ्या, पेन घ्या, लिहून काढा तुमच्या डोक्यात काय आहे आणि त्यासाठीच्या ॲक्शन तुम्ही घ्या. म्हणजे तुमची ओव्हर थिंकिंगची सवय कमी होईल, कारण तुम्ही कामामध्ये व्यस्त व्हाल आणि जेव्हा तुम्ही कामामध्ये व्यस्त व्हाल, प्रॉडक्टिव्हिटी तुमची वाढेल, तेव्हा तुमची ओव्हर थिंकिंगसुद्धा कमी होईल. नेक्स्ट म्हणजे दोष देण्याची सवय. आपण काय करतो, आपल्या परिस्थितीला दुसरं कोणीतरी जबाबदार आहे असं नेहमी समोरच्याला दोष देत असतो किंवा ही चुकी माझी नाही आहे किंवा हे जे मला मिळालं ना त्याच्यात माझी चुकी नाही आहे, ह्याचीच चुकी आहे. आपण नेहमीच ब्लेम करतो आणि स्वतःला प्रोटेक्ट करतो किंवा मे बी ते आपल्या समाधानासाठीच असतं. स्वतःला दुसऱ्याला ब्लेम करून स्वतःला नेहमी सेफ झोनमध्ये ठेवायचं किंवा स्वतःच्या मनाचं मनाला समाधान मिळवायचं. पण ही अतिशय चुकीची सवय आहे आणि तिला रिप्लेस करायचं आहे जबाबदारी घेण्याने. आता जबाबदारी, आपण चुकलेलो आहोत, ही आपल्या चुकीमुळे आहोत, ही जबाबदारी घ्या. आपल्या ह्या आत्ताच्या आयुष्य म्हणजे जी काही आपल्या आयुष्यामध्ये आत्ताची सिच्युएशन आहे ती आपल्या स्वतःमुळे आहे आणि आपणच ती बदलणार आहे. ती बदलण्याची जबाबदारी घ्या. नेक्स्ट आहे ती म्हणजे राग येण्याची सवय. खूप राग येतो काही जणांना, काही जण चिडतात, काहींना राग येतो, छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा राग येतो. कोणी काही बोललं राग आला किंवा मनाचे गैरसमज केले राग आला. तर अशा ज्या काही सवयी असतील ना, चिडचिड करण्याची सवय, तर तिला कार्डिओ एक्सरसाइजने तुम्ही रिप्लेस करा. म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळतो धावायला जा, एक्सरसाइज करा, झुंबा करा. अशा बऱ्याच कार्डिओ एक्सरसाइज आहेत आणि त्याचा खरंच फरक होतो. मी माझ्यावरून सांगते, ही सवय मी पण आता लावत आहे आणि बराच फरक पडत आहे. नेक्स्ट पॉईंट म्हणजे सॉरी सवय जी म्हणजे जेलसी असणे. आपल्याला ना कोणी काही केलं की आपल्याला इतकं जेलस फील होतं, म्हणजे आपल्याला म्हणजे काही लोकांना इथं जेलस फील होतं, बापरे तिचं आयुष्य एवढं भारी आहे, माझ्या ह्याच्यात तर नाहीच आहे असं, किंवा तिला हे मिळालं, तिचं असं आहे, तिचा नवराच खूप मस्त आहे, तिला फिरायलाच घेऊन जातो किंवा तिला हे देतो ते देतो. ही जेलसी जर असेल तर ती तिला रिप्लेस करायचं आहे अशा सवयीला स्वतःवर फोकस ठेवण्याने. आपल्याला काय हवंय, आपल्यामध्ये काय क्वालिटी आहे, आपण ती कोणती क्वालिटी आपली इम्प्रूव्ह करून स्वतःला स्वतःच्या आयुष्यामध्ये काहीतरी करू शकतो, Success मिळवू शकतो, ह्या सवयीने आपल्याला रिप्लेस करायचं आहे जेलसीची सवय. नेक्स्ट, जर तुम्ही घाबरायची तुम्हाला सवय असेल किंवा तुम्हाला अँझायटी असेल, काही झालं की आपण पॅनिक होतो, अँझायटी येते आपल्याला किंवा घाबरतो आपण, तर ती सवय कशाने आपण रिप्लेस करू शकतो किंवा कमी करू शकतो, बंद करू शकतो, ते म्हणजे मेडिटेशन, माइंडफुलनेसने. सकाळी उठून शांत तुम्ही लाँग ब्रीदिंग करा, ब्रीदिंगवर फोकस करा, मेडिटेशन करा, म्हणजे तुम्हाला ती तुमची जी सवय आहे ती कमी होईल आणि हळूहळू बंद होईल. पण हे कन्सिस्टन्सीने करायला पाहिजे. नेक्स्ट म्हणजे अशी सवय असते ना, आपण भरपूर दमलेलो आहोत दिवसभर, एक्झॉस्ट झालेलो आहोत, कसलेच म्हणजे काही काम करायचं आपल्याला त्राणच नाहीये, तरीसुद्धा तो मोबाईल जो असतो तो असं स्क्रोल करायचा, रात्री स्क्रोल करतच राहायचा, करतच राहायचा, डोळ्यांना ताण द्यायचा, अजून आपल्या डोक्याला सुद्धा ताण द्यायचा, अशी सवय असते. अशी जर सवय असेल तर ती रिप्लेस करा. ते म्हणजे झोपताना फोन बाजूला ठेवा, नेट ऑफ करा, फोन बंद करा, सायलेंटवर ठेवा आणि झोपून जा. पहिल्यांदा होईल त्रास, दुसऱ्या दिवशी होईल, पण हळूहळू ती सवय लागेल. एकवीस दिवस कंटिन्यू करा, तुम्हाला बरोबर सवय लागेल. मग तुम्हाला कळेल, बापरे, आपण किती जागत होतो आणि किती आपण आपल्या शरीरावर अन्याय केलेला आहे, आपल्या तब्येतीवर अन्याय केलेला आहे. कारण तिला झोपायची गरज असते, रेस्टची गरज असते, पण आपण दिली नाही. नेक्स्ट सवय म्हणजे तुम्हाला जर डिप्रेस वाटत असेल, नेहमीच असं डिप्रेस वाटत असेल किंवा काहीच करायची इच्छा होत नसेल, तर नेहमी स्वतःला वेल असं फ्रेश ठेवा. बऱ्याच वेळा खूप विचार आपल्या डोक्यामध्ये येतात, अक्षरशः सहन होत नाही असे. मग अशा वेळेस काय करायचं, एकतर तुम्ही वॉक करून या, बाहेर नेचरच्या सान्निध्यात जेवढं राहाल तेवढं तुम्हाला चांगलं. अंघोळ करा, नवीन काहीतरी चांगले कपडे घाला, तयार व्हा, ह्याने सुद्धा खूप फरक पडतो. तर अशा छोट्या छोट्या सवयी आहेत ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्यानंतरची लास्ट सवय म्हणजे डाऊट घेणे. आपण एकतर ना स्वतःवर डाऊट घेतो, सेल्फ डाऊट, मला हे जमेल का, मी हे करेल का, मला जमणारच नाही. अशी जर तुम्हाला सवय असेल, समोरच्यावर डाऊट घेणं हा एक वेगळा पॉईंट आहे, पण स्वतःवरच जर तुम्ही डाऊट घेत असाल तर अशी सवय तुम्हाला रिप्लेस करायची आहे. एकतर सेल्फ लवने स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःमध्ये पण काहीतरी चांगलं टॅलेंट आहे याच्यावर विश्वास ठेवा, विश्वास ठेवायला शिका स्वतःवर आणि ॲक्शन घ्यायला शिका. आणि अजून एक, जर तुम्हाला सेल्फ डाऊट असेल ना तर जर्नलिंग करायला शिका. जर्नलिंग म्हणजे काय, पहिल्यांदा तर लिहून काढा स्वतःला काय काय डाऊट तुमच्या मनात येत आहेत स्वतःबद्दल. त्यानंतर तुम्हाला काय हवंय, काय नकोय याचं जर्नलिंग करा. रोज एखादा थॉट आला तर तो लिहून काढत जा. लिहिण्यामुळे तुमच्या डोक्यातले विचार कमी होतात.
अशा प्रकारे तुम्ही हळूहळू प्रॅक्टिसने ह्या गोष्टी तुम्ही नीट करू शकतात. तर हे काही पॉईंट होते जे म्हणजे ज्या सवयी होत्या, ज्या तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही त्या चांगल्या सवयींनी रिप्लेस करा आणि दोन हजार पंचवीसमध्ये जे काही तुम्हाला अचीव करायचं आहे ते अचीव करा. म्हणजे तुम्हाला वेळ पुरेल आणि तुम्ही त्या गोष्टी अचीव करू शकते शकाल. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा.